जळगाव शहरातील पिंप्राळा हुडको परिसरात झालेल्या जुन्या वादातून घरातील कुटुंबावर प्राणघातक हल्ला केल्याची घटना रविवारी 19 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता घडली. या प्राणघातक हल्ल्यात एका तरुणाचा मृत्यू झाला आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. तर जखमी झालेल्या 5 जणांना जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. मुकेश रमेश शिरसाट वय 26, राहणार पिंप्राळा हुडको, जळगाव असे मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. या संदर्भात अधिक माहिती अशी की जळगाव शहरातील पिंप्राळा हुडको परिसरामध्ये राहणाऱ्या शिरसाट कुटुंबावर जुन्या वादातून 7 ते 8 जणांनी चॉपर, कोयता, चाकू आणि लाकडी काठीने जीव घेणा हल्ला करण्यात आला. या हल्ल्यामध्ये निळकंठ सुखदेव शिरसाट वय 45, कोमल निळकंठ शिरसाट वय 25, ललिता निळकंठ शिरसाट वय 30 आणि मुकेश रमेश शिरसाट वय 26, सनी निळकंठ शिरसाट वय 21, सर्व राहणार पिंप्राळा हुडको, जळगाव हे गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले. यातील मुकेश रमेश शिरसाट वय 26 या तरुणाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यामुळे जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात त्यांच्या नातेवाईकांनी एकच आक्रोश केला होता. यावेळी महाविद्यालयात मित्रपरिवारासह नातेवाईकांची मोठ्या संख्येने गर्दी पाहायला मिळाली. ही घटना घडल्यानंतर रामानंदनगर पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी, जळगाव स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बबन आव्हाड यांच्यासह पथकाने घटनास्थळी धाव घेतली. तसेच जिल्हा रुग्णालयात पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दरम्यान या घटनेबाबत रामानंदनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.